चार मित्र रात्रीची वेळ बारमधून बाहेर पडले आणि बाहेर पडल्यानंतर नशेमध्ये त्यांना आपल्या गाडीचा वेग काही आवरेना आणि यातूनच त्यांनी अनेकांना धडकवलं, अनेकांना उडवलं आणि त्यानंतरही मात्र यांचं बेधुंदपणा, यांचा माज हा रस्त्यावरती दिसत राहिला. लोकांनी यांना अडवून चोपही दिला, परंतु जेव्हा पोलीस स्टेशनपर्यंत हे प्रकरण गेलं तेव्हा मात्र हा प्रकार दाबण्याचा पुरेपूर प्रयत्न झाला. परंतु आत्ताचं युग हे ऑनलाईन युग आहे, सगळीकडे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, गाडीच्या नंबरवरूनही ही गाडी कोणाची काय हे सगळं अगदी सामान्य माणसालाही कळू शकेल इतकं सगळं ऑनलाईन झालंय. आणि यातूनच एक धक्कादायक प्रकार समोर आला, तो म्हणजे हे सगळा प्रकार जो घडत होता त्या प्रकारामध्ये एका बड्या नेत्याचा मुलगा सहभागी होता आणि तो म्हणजे संकेत बावनकुळे. होय, भाजपचे प्रदेशाध्यक्ष असलेले चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा. आणि यावरूनच आता महाराष्ट्रातील राजकारण पुन्हा एकदा तापलेलं आहे. एका बाजूला पुण्यामध्ये रॅश ड्रायव्हिंगमुळे दोन सामान्य लोकांना, निष्पाप लोकांना आपला बळी द्यावा लागतो आणि त्यानंतरही त्यांना फक्त निबंध लिहिण्याची शिक्षा सुनावल्या जाते. त्यानंतर हे प्रकरण मोठं होतं, हे प्रकरण तापतं आणि मग मात्र त्या मुलाला, मुलाच्या वडिलांना, आईला, सगळ्यांना अटक होते आणि त्या प्रकरणामध्ये कोणाची हयगय केली जाणार नाही असं सगळे गृहमंत्री, मुख्यमंत्री वगैरे सांगतात. परंतु आता जे प्रकरण आहे तो तर खुद्द गृहमंत्र्यांच्या पक्षाचाच व्यक्ती आहे. आत्ताचं जे प्रकरण आहे ते गृहमंत्र्यांच्या शहरातलंच आहे. आता गृहमंत्री मात्र पोलिसांची बाजू किती खरी आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत असताना हे प्रकरण दाबणं योग्य आहे अशी बाजू मांडताना दिसतात. तर नेमकं काय घडलं या प्रकरणामध्ये तेच जाणून घ्यायचं आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सुरू करूया. चंद्रशेखर बावनकुळे हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि त्यांचा मुलगा संकेत बावनकुळे. अगदी महिनाभरही कंप्लीट झालेला नसेल ते एक नवीन ऑडी कार घेतात. या कारमध्ये संकेत बावनकुळे आपल्या तीन मित्रांसोबत बारमध्ये जातो. नक्कीच बारमध्ये कोणी दूध प्यायला, कॉफी प्यायला, चहा प्यायला तर जात नसेल, तेही रात्रीच्या वेळी हे बारमध्ये जातात. आता तर त्यांच्या बारमधील बिलही समोर आलेलं आहे आणि त्या बिलामध्ये बीफ कटलेट ऑर्डर केल्याबद्दल सुषमा अंधारेंनी आता आरोप केलेला आहे. हाच आरोप संजय राऊतांनी देखील केला आहे.
म्हणजेच बाहेर हिंदुत्वाच्या ज्या मोठमोठ्या बोंबा मारल्या जातात भाजपकडून, आता भाजपच्या एवढ्या मोठ्या नेत्याचं पोरगं काय खाताय तर बीफ कटलेट खाताय. खरं तर कोणी काय खावं हा ज्याचा ज्याचा त्याचा व्यक्तिगत स्वातंत्र्याचा प्रश्न असू शकतो, परंतु जेव्हा आपण इतरांच्या व्यक्तिगत स्वातंत्र्यावरती घाला घालतो, आपण हिंदुत्वाच्या नावावरती हिंसाचार करतो, आपण हिंदुत्वाच्या नावावरती मोठमोठाल्या बोंबा ठोकतो, तेव्हा आपल्या घरातील मुलं काय करता हे भाजपच्या नेत्यांना लक्षात येऊ नये असं तर होणार नाही. आणि त्यामुळेच आता जर विरोधी पक्ष जर यांच्यावरती टीका करत असेल तर आता या प्रकरणाचं राजकारण होतंय, मुलांना मध्ये आणू नये वगैरे वगैरे या गप्पा आता भाजपकडून मारल्या जातील. आता प्रत्येकच गोष्टीमध्ये राजकारण करू नका, राजकारण करू नका, राजकारण करू नका. फडणवीस साहेब मग राजकारण करायचंय तरी कशाचं? तुमच्या गृहमंत्री असणाऱ्या राज्यामध्ये चार वर्षांच्या मुलीवरती अत्याचार होतो, तुम्ही म्हणता या प्रकरणात राजकारण करू नका. तुमच्या सरकारने उभारलेल्या पुतळा शिवाजी महाराजांचा, ज्याच्या आशीर्वादाने तुम्ही सत्तेत बसलात, तो पुतळा कोसळतो, तुम्ही म्हणता राजकारण करू नका. मराठा आरक्षणासाठी आंदोलन होतं, तुम्ही त्याच्यावरती लाठी हल्ला करतात, तुम्ही म्हणता राजकारण करू नका. आता तुमच्या प्रदेशाध्यक्षाचा मुलगा बेदरकारपणे गाडी चालवून लोकांना ठोकतो, तुम्ही म्हणता याचं राजकारण करू नका. आणि मग इतरांच्या वेगळ्या विरोधी पक्षाच्या नेत्यांचा वेगळा न्याय आणि तुमच्या नेत्यांना वेगळा न्याय, असं कसं गृह मंत्रालय? सगळ्यांना न्याय हा समान असला पाहिजे आणि हेच मात्र आपल्याकडे महाराष्ट्रात घडताना दिसत नाही. आणि मग या मुलांनी हे सगळं केल्यानंतरही इतके धक्कादायक प्रताप chandrashekhar bawankule करतात याची आता महाराष्ट्राला लाज वाटणार आहे. देवेंद्र फडणवीस यांना आशीर्वाद देतात याची महाराष्ट्राला आता लाज वाटण्याची वेळ आलेली आहे. एखाद्या मोठ्या नेत्याचा मुलगा, त्याची गाडी, हे सगळा प्रताप घडतो आणि पोलीस केसमध्ये ना त्या गाडीचा नंबर येतो ना त्या मुलाचं नाव येतं आणि हे सगळं जेव्हा विरोधी पक्ष आवाज उठवतात त्यावेळेला एक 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 गोष्टी घडायला सुरुवात होते. पोलीस स्टेशनमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे हे पोलीस विसरलेत की काय? ही गाडी आधी आली नाही, नंतर ती गॅरेजला गेली, नंतर ती परत पोलीस स्टेशनमध्ये आरोप झाल्यावरती आली, मग हे पोलीस झोपलेले होते का? मग गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांचं गृहमंत्रालय, त्यांचे पोलीस मराठ्यांवरती लाठी हल्ला करताना जर अत्यंत चाणाक्ष बुद्धीचे होते तर आता काय त्यांची अक्कल शेण खायला गेलेली होती का? हे फडणवीस आता पोलिसांना विचारणार आहेत की नाही?
त्यांच्यावरती हल्ला झाल्यानंतर फडणवीसांनी जी पोलिसांची बाजू घेतली, ऐंशी वर्षाच्या म्हातारीला लाठीचार्ज करणाऱ्या पोलिसांची बाजू घेतली, आता तेच पोलीस बावनकुळे प्रकरणामध्ये शेण खातायत, आता फडणवीस काय बोलणार आहेत? तर हे सगळं म्हणजे स्वतःचं ठेवायचं दाबून आणि लोकांचं बघायचं वाकून हा प्रकार फडणवीसांचं गृह मंत्रालय करतंय की काय, असा प्रश्न निर्माण झालाय. त्यांच्या शहरामध्येच जर पोलिसांचा जर धाक नसेल तर महाराष्ट्र सांभाळण्याची आपली लायकी आहे का, हाही प्रश्न आता उभा राहतोय. तर एकूणच हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे. याला राजकीय वळण द्यायला नको हे जेवढं सत्य आहे तेवढंच या प्रकरणाला दाबण्यासाठी जे राजकीय वळण दिल्या जातंय ते तुम्ही थांबवणार आहात का भाजपवाले, हाही प्रश्न आता इथे महत्त्वाचा आहे. जर या प्रकरणाला राजकीय वळण नको असेल तर त्याच्यावरती जे जे काही ते प्रकरण दाबण्यासाठी जे जबाबदार आहे त्या सगळ्यांना निलंबित करणं गरजेचं आहे. पोलिसांवरती ज्या नालायक लोकांनी दबाव निर्माण केला त्यांना पक्षातून हाकलणं गरजेचं आहे. हे सगळं भाजप करणार आहे का? तर विरोधी पक्ष कदाचित याचं राजकारण बंद करेल. जर समजा त्याच रात्री संकत संकेत बावनकुळेला अटक झाली असती, जर त्याच रात्री पोलिसांनी संकेत बावनकुळेवरती एफ आय आर नोंदवला असता, जर त्याच रात्री त्या गाडीचा पंचनामा केला असता, तर फडणवीस साहेब महाराष्ट्राची जनता तुम्हाला डोक्यावर घेऊन बसली असती. काय नेता आहे? अरे कुठे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये सोळाव्या शतकामध्ये ज्या वेळेला राजेशाही होती त्या वेळेला सुद्धा संभाजी महाराजांवरती खटला चालला आणि तुमच्या साध्या प्रदेशाध्यक्ष पद वरती असणाऱ्या नेत्याच्या पोराचा एफ आय आरमध्ये नाव येऊ नये आणि कसले शिवाजी महाराजांच्या गप्पा तुम्ही मारत आहात. तर मित्रांनो, हा प्रकार एकूणच धक्कादायक आहे. याचं राजकारण जर व्हायचं नसेल तर सत्ताधाऱ्यांनी यांच्यावरती तात्काळ गुन्हे नोंदवून जी काही योग्य कारवाई असेल ती कारवाई करणं गरजेचं आहे. जर हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.